ही मुलगी सांगलीवरून आली. बेटा, तुझ्या कॉलेजचं नाव काय?
College Shetphale girls high school Shetphale, आटपाडीवरून आली मी.
yes, ठीक, तर ठीक आहे. या मुलीने जे बनवलेलं आहे ते झाडांची सुरक्षा यंत्र असं यंत्र आहे. तर शेतकऱ्याची मुलगी आहे, तर तिला जाणीव आहे म्हणून हिने हे बनवलं, शेतकऱ्यांची म्हणजे फायदे फायद्यासाठी आणि त्यांची सुरक्षा व्हावी म्हणून आहे. तर पहा, या मुलीकडून या सर्व यंत्राची आपण माहिती घेऊया. तर सांग, तुला म्हणजे ही संकल्पना कशी सुचली, याचा उद्देश काय आणि फायदे?
ओके सर, तर ह्या शे म्हणजे हे जे मॉडेल आहे याचा खरा उपयोग तो शेतकऱ्याला होतो. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. तर सिम्पली हे डिव्हाइस काय आहे, जे शेतकऱ्यांचं फवारणी करताना झाडाला पाईप ही आहे ती झाडाला घासून जे नुकसान होणार आहे त्यापासून हे टाळण्याचं एक उत्तम डिव्हाइस आहे आणि एकदम कमी कॉस्टमध्ये हे उपलब्ध होतं. तर काय करायचं आहे आपण, ह्या जो दोन लाईन आहेत लाईनच्या एंडला, म्हणजे हे जर डिव्हाइस लाईनच्या एंडला आपण बसवलं,
सावकाश सावकाश चालेल.
लाईनच्या एंडला बसवलं तर काय होणार की पाईप आहे ती याच्यातून जाणार. मग पुढे शेतकऱ्याचं इथं जर कमी कॉस्ट होतं, म्हणजे कमी कॉस्टमध्ये उपलब्ध होतं आणि म्हणजे लेबर कमी लागतात, एनर्जी कमी लागते, त्यामुळे खरंच हे खूप युजफुल आहे. तर याचा प्रॅक्टिकली व्हिडिओ हा माझ्या मी शेतात बनवलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता.
ठीक आहे, तो आपण नंतर पाहणारच आहोत. याचा मुळे शेतकऱ्यांचा काय फायदा होतो?
शेतकऱ्याचा फायदा काय होतो, तर हे जे आहे हे बसवल्यानंतर एकतर पाईप आपली ब्लास्ट होणार नाही, कमी एनर्जीमध्ये हे एकदम उपयोगी आहे. मेन म्हणजे शेतकरी म्हटल्यानंतर कॉस्ट तर कमी ठेवावीच लागते आणि याच्यात इलेक्ट्रिसिटी वगैरे काही यूज नाहीये, त्यामुळं सिम्पली हे किती जरी म्हणजे कोणताही शेतकरी असं कमी म्हणजे मोठा किंवा छोटा ह्याला पूर्णपणे उपलब्ध होऊ शकतो. आणि हे बनवायचं पण खरंच म्हणजे खूप अवघड नाहीये. तर हे आपण कुठेही गावात वगैरे आपल्या लोहारांकडून बनवून घेऊ शकतो. फक्त कॉन्सेप्ट याच्यातली खूप महत्वाचे आहे.
तर ही संकल्पना तुला कशी सुचली?
तर ही खरं तर ही मला अडचण आली आली होती आमच्या बागेमध्ये जेव्हा फवारा असतो.
बाग आहे का तुमच्याकडे?
हो, डाळिंबाची बाग आहे आमच्याकडे.
डाळिंबाची बाग आहे.
हा हो, वडील शेतकरी आहे, मीही जाते शेतात स्वतः.
वडील शेतकरी आहेत,
मग त्यावेळेस काय झालं होतं की आमची बा जी पाईप होती, एकतर सकाळी आम्ही फवारा घेतो, सकाळीच घेत असतो, मग तिथं घेताना पाईप ब्लास्ट झाली होती, मग तिथं आमचा टाइम वेस्ट गेला, ते लिक्विड पण हे झालं. मग तेव्हा माझ्या डोक्यात संकल्पना आली की इथं काहीतरी आपण कोणतं तरी गॅजेट बसवलं पाहिजे जेणेकरून नुकसान टाळेल, नंतर माझ्या पप्पांची एनर्जी ती वेस्ट होणार नाही. या सगळ्याचा विचार करून मी अगदी छोटंसं डिव्हाइस हे बनवलं होतं.
तर याचा काय उपयोग आहे याच्यामध्ये?
आणि शेतकरी म्हटलं की स्मार्ट, म्हणजे जर स्मार्ट शेतकरी असला तर ही काही म्हणजे रोज डेली फवारा नसतो, तर इथं वरती ही सोलार प्लेट आहे आणि इथं हिची बॅ म्हणजे एनर्जी सेव्ह होणारी बॅटरी आहे. तर सोलार प्लेट आपण ॲडजस्ट केली की झालं. तर रात्री जेव्हा शेतात हा जेव्हा म्हणजे सोलार प्लेट आहे, जर हा स्मार्ट शेतकरी असेल तर वरती तो अटॅच केला, दिवसभर सनलाईट एनर्जी ती पकडून ह्याच्यात ही करू शकतो.
त्याच्यात एनर्जी सेव्ह होते. आणि सोलर आहे काय आहे?
मग रात्री जर आपल्याला बॅटरी वगैरे चार्ज करायची घरी विसरली तर इथं आपण सरळ शेतात येऊन करू शकतो. आणि जर लाईट हवी आपल्या शेताला तर मग सोलार पासून एनर्जी ही होऊ शकते. त्यामुळे ही
तुला तुमच्या शिक्षकांचं काही मार्गदर्शन याच्याबद्दल
हो आहे, म्हणजे थोडंफार तर आहेच सपोर्ट आहे पालकांचा.
म्हणजे सपोर्ट आहे, म्हणजे मोटिवेट आहे, पूर्ण पालकांचा आहे, आई वडिलांचा.
हो, पालकांचा, हा आई वडिलांचा आहे.
बरं, वडील शेतकरी, आपण शिक्षण वगैरे वडिलांचं
हो झालंय.
तर तुझे खूप अभिनंदन, तू शेतकऱ्याची मुलगी आहे आणि ह्या पद्धतीने एक शेतकऱ्याची मुलगी शिक तुझं शिक्षण काय, म्हणजे कोणावर?
Thank you. मी आता दहावी पास आहे, म्हणजे इलेव्हन्थला आहे.
दहाव्या वर्गात शिकणारी मुलगी आणि तर त्या मुलीला शेती कशी करायची ही ती तिच्या वडिलांनाच नव्हे तर संपूर्ण शेतकऱ्याला सांगते आणि शेतकरी किती कशी फायदेशीर आहे, छोट्या छोट्या गोष्टीचं निरीक्षण केलं या मुलींनी. त्या मुलींचं आणि संपूर्ण टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.